झाला. तुमचं बालपण मला आठवतं, खूप छोटे असतानाच आठवतं, चौथीच्या आतले त्यावेळेस. आणि आजचा जो तुमचा हा वृत्तांत पाहिला तर तुम्हाला जेवढी धन्यता द्यावी तेवढं थोडंच आहे. तुमचे वडील, तुमचे आजी आजोबा यांचे खरोखर तुमच्या पाठीमागे फार मोठा वरदहस्त आहे आणि त्या भूमिकेतून तुम्ही या ठिकाणी ही कीर्तनरूपी सेवा पार पाडत आहात. गाढवे सरांच्या या पवित्र स्मृतीस टाळकरी, माळकरी, सर्व गायकवृंद आणि महाराज यांच्या अमृतरूपी सेवेमधून आपण सर्वांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं त्यांच्या पवित्र आत्म्यात चिरशांती लाभावी आणि त्यांचं कुटुंब हे जे दुःख आहे थोडंफार राहिलेलं त्यांचं हे पूर्णपणे विसरून जावं अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.